नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण नवी मुंबईमध्ये मराठा क्रांती सूर्य माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या याच्यानुसार मराठा आरक्षण मिळवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून सकल मराठे करोडोच्या संख्येने आलेले आहेत. त्या मराठ्यांचं चित्रीकरण करण्यासाठी आपलं माणदेश न्यूजची टीम आली होती. मी संपादक केशव जाधव, मी इथं चित्रीकरणासाठी आला असता असेच मी एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुद्धा आहे. आमचा स्वाभिमानीचा बिल्ला दिसल्यानंतर मी इथं थांबलो. मित्रांनो, स्वाभिमानीच्या बिल्ल्याची खासियत अशी आहे की छातीवरती हा लाल बिल्ला दिसला की समोरचा हल्लाच पाहिजे, मग तो कोण पण असो. त्याचा यांचा बिल्ला बघून मी सुद्धा थोडासा हल्लो. दादा नमस्ते, कुठनं आलाय तुम्ही?
नमस्ते, आम्ही जालना जिल्ह्यातून चनेगाव गावातून आलो. राजूर गणपतीपाशी आमचं गाव आहे.
आता माझी आणि तुमची तर ओळखच आहे, पण आपल्या बघणाऱ्यांना तुमचं संपूर्ण नाव सांगा आणि स्वाभिमानीसाठी तुम्ही काय काम करता, पद वगैरे कुठलं आहे ते सांगा.
मी निवृत्ती महाराज शेवाळे, सरपंच चनेगाव, 20 वर्षे झाले स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये काम करत आहे.
माग अंतरवाली सराटीतून दादा निघायच्या वेळेस आपले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी साहेब सुद्धा अंतरवाली सराटीला जाऊन आले होतं. भाऊ, तुमचं नाव काय?
नामदेव गणपतराव न्या, राहणार चनेगाव.
ओके साहेब, तुम्ही छातीवरती बिल्ला लावलेला किती दिवस झाले ते?
मला कमीत कमी 20 वर्ष झाले साहेब.
20 वर्षापासून छातीवरती बिल्ला लावलाय. मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या छातीवरचा बिल्ला बघितल्यानंतर समोरचा हलतो का आणि शेतकऱ्याचे प्रश्न सुटतात का? सुटतात हे आम्हाला माहित आहे, पण ते आमच्या बघणाऱ्यांना सांगा.
बिल्ल्यावाला जर कधी एखाद्या ऑफिसात गेला, समोरच्याला घामच पुढे साहेब.
बरोबर आहे.
होणारे काम, सगळे काम व्यवस्थित होतात.
आता तुम्ही मराठा आरक्षणासाठी आलाय. कुणबी म्हणजेच मराठा आणि मराठा म्हणजेच कुणबी आहे. कुणबी हा शब्दाचा अर्थ होतो शेतकरी. साहेब, तुमची किती एकर शेती आहे आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीची पिकं घेतली जातात?
आमच्याकडे 4 एकर शेती आहे.
हा हा
कपाशी, सोयाबीन हे पिकं घेतले जातात प्रमुख.
साहेब, या वर्षी सोयाबीनला काय दर आहे?
सोयाबीनला 350-3800 रुपये दर आहे आणि उत्पादन एवढं अत्यल्प झालेलं आहे की एक एकराचा जर शेतकरी असला की त्याला 3च क्विंटल उत्पादन झालेलं आहे आणि त्याचा खर्च त्या ठिकाणी 16,000 रुपये होऊन गेलेला आहे.
एका क्विंटलला?
नाही नाही नाही, एका एकराला म्हणजे 12,000 रुपये आणायचे आणि 16,000 रुपये घालायचे, म्हणजे 4,000 रुपये आज तो तोट्यात आहे.
ओके, हा. म्हणजे शेतकऱ्याला फक्त वाङ्मयामध्ये किंवा मोठी मोठी भाषणं डोकताना हे राजकीय पुढारी म्हणतात बळीराजा बळीराजा बळीराजा, परंतु मित्रांनो तो बळीराजा नसून सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा बळी जाणारा राजा ठरत आहे. याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
खऱ्या अर्थानं महाराष्ट्र ही शेतकऱ्याची स्मशानभूमी झालेली आहे. दिवसागणित आत्महत्या वाढत आहे. शेतीमालावर कोण बोलायला तयार नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या मायबाप सरकारनं शेतकऱ्याचा आत्ता जसा मराठा आंदोलनाचा प्रश्न पेटला आणि मनोज दादांनी त्या ठिकाणी जो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचप्रमाणे आता शेतकरी या शेतीमालाच्या भावासाठी एकत्र येणार आहे आणि या सरकारला निश्चितच धडा शिकावा लागणार आहे आणि ते दिवस आता येणारच आहे.
दादा, तुम्हाला जरी आज मनोज दादा जरांगे पाटलांच्या या उद्यापासून उपोषण चालू होणार किंवा आता मिटिंग चालू आहे, त्याच्यात काय नवं जुनं ठरल, परंतु आपल्याला जर या मार्केट कमिटीनं जर इथं जागा दिली असली, ही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, पण तुम्हाला माहित आहे का, कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजेच शेतकऱ्याचा कत्तलखाना आहे. खूप सावधानतेने बोलतोय. एका एका शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती त्याच्या घरी जाऊन त्याची कत्तल करण्यापेक्षा सगळे शेतकरी एका जागेवर जमा करायचे आणि त्यांचे सामुदायिक कत्तल करायची. या विषयावर तुम्हाला काय म्हणायचं?
खऱ्या अर्थानं ह्या बाजार समित्या ज्या आहे त्या शेतकऱ्यासाठी जीव घेणे ठरत आहे आणि शेतकऱ्याची लूट त्यामधून प्रचंड होते आणि या पुढाऱ्याचे पोट त्या ठिकाणी भरले जाते आणि पुढारी म्हणजे लायसनधारी दरोडेखोर त्याला म्हणता येईल आपल्याला. आणि हा लायसनधारी दरोडेखोर या कृषी उत्पन्न बाजार समित्यामधून लूट करून गडंज संपत्ती त्या ठिकाणी आपली कमवत आहे आणि शेतकऱ्याला देशोधडीला लावायचं काम या कृषी उत्पन्न बाजार समित्या करत आहे.
साहेब, कुणबी म्हणजेच मराठा आणि मराठा म्हणजेच कुणबी, आणि कुणबी ह्या शब्दाचा अर्थ परत एकदा सांगतोय शेतकरी. तर आता सकल मराठा समाज एकवटलेला आहे. तुम्हाला आरक्षण तर मिळणारच आहे. मनोज दादा आरक्षण घेतल्याशिवाय काय गप्प बसणार नाहीत, परंतु याच्यानंतर याच्या पुढचा जो लढा आहे, बळीपुत्र किंवा जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावरती आधारित भाव मिळण्यासाठी तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष या नात्याने शेतकऱ्याच्या तरुण पोरांना छातीवरती असा लाल बिल्ला लावायचा किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये येण्याचं आवाहन कराल का?
खऱ्या अर्थानं प्रत्येक तरुणानं ही आपल्या बापाच्या घामाची चळवळ समजून आणि शेतीमालाच्या हमी भावासाठी या लढ्यात आता उतरायलाच पाहिजे. आणि आता समाज जागरूक झालेला आहे, कारण या मनोज दादाच्या लढाईनं आणि मनोज दादाने जी लढाई उभारली ती गावगाड्यातील शेतकऱ्याच्या तरुण पोरांनी पुढे नेली आणि मनोज दादाला जी साथ दिली तीच साथ शेतीमालाच्या भावासाठी या तरुण शेतकऱ्याच्या पोरांना लढायला पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. कारण आपल्या बापाच्या घामाचा दाम, आपल्या माईच्या पिशवीतल्या रुपयाचं दाम जर कोण चोरत असेल आणि आपण जर ते उघड्या डोळ्यानं पाहत असेल तर त्या ठिकाणी इतिहास आपल्याला माफ करणार नाही. आणि जो मराठा आरक्षणाचा इतिहास झाला तो शेतीमालाच्या भावाचा इतिहास होणार आहे. आणि माझी या सर्व तरुण शेतकऱ्याच्या पोरांना विनंती आहे, जेवढे आपण मराठा आरक्षणासाठी एकत्र आलो, एकदा जातीसाठी एकत्र आलो, आता मातीसाठी एकत्र येण्याची वेळ आहे. आणि या सरकारच्या छाताडावर बसून आपल्याला हमी भाव आणि शेतीमालाचा भाव त्या ठिकाणी घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तरच शेतकरी जगणार आहे, शेतकऱ्याची पोरं जगणार आहे आणि हा देश सुद्धा जगणार आहे.
धन्यवाद दादा, आपण खूप छान माहिती दिली. शेतकऱ्याची पोरं आता लढायला शिकलीत, आपल्या या व्यवस्थेविरोधात टक्कर देऊन स्वतःच्या न्याय हक्काचं आरक्षण असो, त्याच्या शेतीमालाचे भाव असो, हे जर मागून मिळणार नसतील तर ही शेतकऱ्याची पोरं नक्कीच हिसकावून घेणार आहेत, हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो. मी केशव जाधव, संपादक, माणदेश न्यूज, वाशी. बरोबर.